देशातल्या सर्व स्तरातल्या महिलांच्या सामाजिक आणि आर्थिक उन्नतीसाठी सरकार प्रयत्नशील, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. राष्ट्रपती आज राजस्थान दौऱ्यावर. पोखरण इथे फील्ड फायरिंग रेंजवर लष्कराच्या मारक क्षमतेची केली पाहणी. सर्वोच्च न्यायालयानं मराठा आरक्षणाची क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारली. चोवीस जानेवारीला सुनावणी. मराठा समाजाच्या बाजूनं सरकार भक्कमपणे उभं, सर्वतोपरी प्रयत्न करणार मुख्यमंत्री. सावित्रीबाई फुले यांच्या जीवनकार्यातून मुलींना शिक्षणाची प्रेरणा देणारं स्मारक भिडेवाडा इथे उभारणार उपमुख्यमंत्री अजित पवार. विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून एक कोटीहून अधिक आयुष्मान कार्डांचा टप्पा पार केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून कौतुक. आणि मुंबईत भारत आणि ऑस्ट्रेलिया महिला क्रिकेट संघात सुरू असलेल्या कसोटी सामन्यात आज दिवसअखेर ऑस्ट्रेलियाचे पाच गडी बाद, दोनशे तेहतीस धावा. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शिवानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. निम्मी लोकसंख्या उपेक्षित राहिली तर कोणताही देश प्रगती करू शकत नाही. देशाच्या विकासासाठी विविध क्षेत्रांमध्ये पुरुषांच्या बरोबरीनं महिलांची भागीदारी आवश्यक आहे, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं. त्या जैसलमेर इथे आयोजित लखपती दीदी संमेलनात बोलत होत्या. ग्रामीण भागातल्या महिलांच्या सामाजिक आणि आर्थिक उन्नतीला प्रोत्साहन देण्यासाठी देशभरात दोन कोटी लखपती दीदी तयार करण्याचं सरकारचं ध्येय आहे. तसंच सर्व स्तरातल्या महिलांच्या सक्षमीकरणासाठी सरकार विविध आघाड्यांवर प्रयत्न करत आहे, असं त्या म्हणाल्या. महिलांसाठी राबवत असलेल्या वेगवेगळ्या सरकारी योजनांचा उल्लेख करून त्याबद्दल राष्ट्रपतींनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले. स्त्री पुरुषांमधली विषमता संपुष्टात आणणं गरजेचं आहे, असं त्या म्हणाल्या.
महिला सशक्तिकरण अपने आप में महत्वपूर्ण है. महिला सशक्तिकरण और महिलाओं की वर्कफोर्स में समान भागीदारी सामाजिक और आर्थिक प्रगति में भी अहम योगदान देती है. कोई भी देश अपने पचास प्रतिशत आबादी की अपेक्षा करके आगे उपेक्षा करके आगे नहीं बढ़ सकती है. महत्वपूर्ण अंतर्राष्ट्रीय अध्ययन एवं आकलन ये रेखांकित करते हैं कि अगर वर्कफोर्स में महिलाओं की भागीदारी पुरुषों के बराबर हो तो भारत की जी डी पी में बहुत अधिक वृद्धि हो सकती है.
सरकार ने न केवल महिलाओं के सामाजिक और आर्थिक विकास के लिए कई कदम उठाए हैं, बल्कि राजनीतिक भागीदारी सुनिश्चित करने की दिशा में भी बड़ा कदम उठाया है। हाल ही में नारी शक्ति वंदन अधिनियम पर पारित किया गया है, जिसमें महिलाओं के लिए लोकसभा और विधानसभा में एक तिहाई सीटें आरक्षित करने का प्रावधान है।
राष्ट्रपती आज राजस्थान दौऱ्यावर असून त्यांनी पोखरण इथे फील्ड फायरिंग रेंजवर लष्कराच्या मारक क्षमतेची पाहणी केली आणि लष्कराच्या जवानांशी संवाद साधला. भारताच्या पहिल्या सौर मोहिमेअंतर्गत आदित्य एल वन हे यान लॅग्रेंजियन पॉईंट अर्थात एल वन इथे सहा जानेवारीला पोचणार आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोचे अध्यक्ष एस सोमनाथ यांनी काल अहमदाबाद इथे विज्ञान भारती कार्यक्रमाच्या वेळी प्रसारमाध्यमांना ही माहिती दिली. लॅग्रेंजियन पॉईंट हे स्थान पृथ्वीपासून पंधरा लाख किलोमीटर अंतरावर आहे. या मोहिमेमुळे पुढच्या पाच वर्षापर्यंत सूर्यावर होणाऱ्या घडामोडींची माहिती मिळणार आहे. यावर्षी दोन सप्टेंबरला या मोहिमेअंतर्गत श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ प्रक्षेपण तळावरून आदित्य एल वन या यानाचं प्रक्षेपण करण्यात आलं होतं. देशाच्या प्रगतीबरोबरच सुरक्षाविषयक आव्हानांमध्येही वाढ होत असल्यानं या आव्हानांना तोंड देण्यासाठी आपल्याला सज्ज राहण्याची गरज आहे, असं प्रतिपादन परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी केलं आहे. ते आज गुजरातमध्ये राष्ट्रीय सुरक्षा विद्यापीठाच्या तिसऱ्या दीक्षांत समारंभात बोलत होते. सुरक्षा या संकल्पनेचा पारंपरिक दृष्टिकोनातून विचार केला तर त्यामध्ये देशाच्या सीमांच्या रक्षणाबरोबरच देशाच्या अंतर्गत सुरक्षेचा देखील समावेश होत असल्यानं त्यामध्ये सुरक्षेशी संबंधित अनेक पैलूंचा समावेश होत असतो, असं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी म्हटलं. यामध्ये आपल्या सीमांचं संरक्षण, आपल्या हितसंबंधांचं रक्षण, दहशतवाद, फुटीरतावाद, डाव्या विचारसरणीचा कट्टरतावाद यांचा सामना, कायदा आणि सुव्यवस्था राखणं असे पैलू समाविष्ट असतात. त्यामुळे आपल्या राष्ट्रीय क्षमतांचा दर्जा आणि सुरक्षितता या सर्व उद्दिष्टांच्या केंद्रस्थानी आहे, असं ते म्हणाले. गेल्या नऊ वर्षात या देशाच्या संरक्षणाशी संबंधित विविध मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करण्यात आलं. संरक्षण सज्जता बळकट करणं, गुप्तचर यंत्रणेत सुधारणा, धोरणांमध्ये बदल, कायदा आणि सुव्यवस्थेत सुधारणा यांचा त्यात समावेश होता. मात्र बदलत्या जगाबरोबर नवीन तंत्रज्ञानाचा वापर वाढत आहे आणि त्या अनुषंगानं आव्हानं देखील निर्माण होत आहेत, असं ते म्हणाले. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून स्वातंत्र्य आणि त्याचा गैरवापर याच्या सीमारेषा निश्चित झाल्या पाहिजेत, असंही त्यांनी सांगितलं.
भारताबाहेर असलेले उग्रवादी तसंच फुटीरतावाद्यांना आसरा दिला जाऊ नये. अमेरिकेतल्या स्वामीनारायण मंदिरात झालेल्या घटनेसंदर्भात अमेरिकी सरकारकडे निषेध नोंदवला असून याबाबत चौकशी सुरू आहे, असं परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी म्हटलं आहे. अमेरिकेत नेवार्क इथल्या स्वामीनारायण मंदिराच्या संरक्षक भिंतीवर भारतविरोधी संदेश लिहून विटंबना केल्याच्या घटनेबद्दल ते आज बोलत होते.
आप जानते हैं कि हमें चिंता है कि वहाँ भारत के बाहर जो जो एक्सट्रीमिज्म जो है, जो अलगावादी, जो सेपरेटिज्म जो है, ऐसे ताकतों को स्पेस नहीं मिलना चाहिए। और जो जो हुआ है, हमारे राजदूतावास ने, कॉन्सुलेट ने वहाँ मुझे वो वहाँ की सरकार और वहाँ के पुलिस के साथ शिकायत की है और ये इस पे मेरे ख्याल से इंक्वायरी जारी है।
या घटनेनं भारतीय समुदायाच्या भावना दुखावल्या आहेत, असं भारताच्या सॅन फ्रान्सिस्को इथल्या महावाणिज्य दूतांनी समाजमाध्यमांवर म्हटलं आहे. अशा प्रकारच्या प्रवृत्तींविरोधात तातडीनं कारवाई करण्याची आणि या प्रकाराची चौकशी करण्याची मागणी भारतीय महावाणिज्य दूतावासानं अमेरिकी प्रशासनाकडे केली आहे. भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांच्या दोन दिवसीय बैठकीचा आज संध्याकाळी नवी दिल्लीत समारोप झाला. बैठकीला भाजपाचे राष्ट्रीय पदाधिकारी, प्रदेशाध्यक्ष, संघटन मंत्री आणि पक्षाच्या विविध विभागांचे प्रमुख उपस्थित होते. आगामी लोकसभा निवडणुकांच्या तयारीला लागण्याची सूचना पक्ष नेते आणि कार्यकर्त्यांना यावेळी देण्यात आली. या तयारीबाबत गृहमंत्री आणि भाजपा नेते अमित शहा यांनी उपस्थितांना समारोपाच्या सत्रात मार्गदर्शन केलं. विरोधकांची इंडी आघाडी भ्रष्टाचाऱ्यांची आघाडी आहे, असं सांगत केंद्रीय मंत्री अनुराग सिंग ठाकूर यांनी आज विरोधकांवर जोरदार टीका केली. या आघाडीमध्ये कोणत्याही प्रकारची एकी नाही, ते कोणताही सामूहिक निर्णय घेऊ शकत नाहीत, असं ते म्हणाले. या आघाडीकडे कोणताही किमान समान कार्यक्रम नाही, समान विचारधारा नाही, याकडे ठाकूर यांनी लक्ष वेधलं. संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरळीत चालावं अशी काँग्रेसची पहिल्यापासूनच इच्छा नव्हती, म्हणूनच राहुल गांधींसह विरोधी पक्षाचे अन्य खासदार उपराष्ट्रपतींची नक्कल करताना मजा घेण्यात व्यस्त होते, अशी खरमरीत टीका ठाकूर यांनी केली. हे लोक राजकारणाबद्दल गंभीर नाहीत. संसद अधिवेशनात केवळ स्वाक्षरी करण्यापुरता त्यांचा सहभाग असतो, त्यामुळे जनताही अशा राजकारण्यांना गंभीरपणे घेत नाही, असा टोला त्यांनी यावेळी लगावला. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षानं सव्वीस सदस्यांची एक समिती नेमली आहे. काँग्रेसचे वरिष्ठ नेते पी चिदंबरम यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती लोकसभा निवडणुकीसाठी जाहीरनामा तयार करणार आहे. टी एस सिंहदेव यांना या समितीचं संयोजकपद देण्यात आलंय, तर अन्य सदस्यांमध्ये प्रियंका गांधी वढरा, आनंद शर्मा, जयराम रमेश, कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या, शशी थरूर यांच्यासारख्या काँग्रेस नेत्यांचा समावेश आहे.
काँग्रेसच्या कार्यकारिणीत बदल करण्यात आले असून महाराष्ट्राचे प्रभारी म्हणून रमेश चेन्निथला यांची नेमणूक झाली आहे. छत्तीसगडचे प्रभारी म्हणून सचिन पायलट यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान प्रियंका वड्रा यांची उत्तर प्रदेशातल्या जबाबदारीतून मुक्तता करण्यात आली आहे. काँग्रेसनं प्रसिद्धीपत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
लवकर करा यार, प्लीज लवकर करा.
आणखीन एखादी मॅच आहे का?
असंच काहीतरी आहे यार, बँकेत जायचंय आजोबांना घेऊन.
हो यार, वय वाढल्यावर कधी कधी मदत तर लागतेच ना.
पण बँकिंगमध्ये नाही.
तसंही आरबीआय म्हणते, सिनियर सिटीजन सर्वात आधी. जर तुम्ही सत्तर पेक्षा जास्त वयाचे आहात आणि तुम्ही बँकेत जाऊ नाही शकत, तर बँक येईल तुमच्याकडे आवश्यक सेवा घेऊन, ते देखील वाजवी दरात.
सिनियर सर्वात आधी. आरबीआय म्हणते, जाणकार बना, सतर्क रहा.
हम अपना भविष्य खुद बनाएंगे, हम अपना भाग्य खुद तय करेंगे.
भविष्यातील भारत आपल्याच हातात आहे. अजूनही संधी आहे देशाच्या निर्माणात एकजूट होण्याची. ते म्हणतात ना, उशिरा का होईना पण आले खरे. करदाता कृपया लक्ष द्या. जर आपण अजूनही निर्धारण वर्ष दोन हजार तेवीस चोवीस चे आपले रिटर्न फाईल केले नसेल तर आपण आपले टॅक्स रिटर्न लेट फी सह एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत फाईल करू शकता. आणि जर आपण निर्धारण वर्ष दोन हजार तेवीस चोवीस चे आपले टॅक्स रिटर्न देय तारखेच्या आधी फाईल केले असेल तर आपण आपले रिवाइज्ड रिटर्न लेट फी शिवाय एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत फाईल करू शकता. लक्षात ठेवा, निर्धारण वर्ष दोन हजार तेवीस चोवीस चे टॅक्स रिटर्न भरण्याची अंतिम तारीख आहे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस. प्रत्येक आयकरदाता एक राष्ट्र निर्माता.
मराठा आरक्षणासंदर्भात राज्य शासनानं केलेली क्युरेटिव्ह याचिका सर्वोच्च न्यायालयानं दाखल करून घेतली असून त्यावर चोवीस जानेवारीला सुनावणी होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज ही माहिती दिली. मराठा समाजानं आंदोलनकर्त्यांनीही संयम बाळगावा असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे असं म्हणून त्यांनी शासन करत असलेल्या उपाययोजनांविषयी सांगितलं.
मराठा समाज शैक्षणिक आणि सामाजिक मागास कसा आहे हे सिद्ध करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करील. यासाठी मागासवर्ग आयोग गठीत केलेला आहे. मागासवर्ग आयोग मोठ्या प्रमाणावर लार्ज स्केलवर एम्पिरिकल डेटा गोळा करतोय. मराठा समाजाची अवस्था काय, मराठा समाज कशा परिस्थितीत राहतो, मराठा समाज शैक्षणिक आणि सामाजिक आणि आर्थिक मागास कसा आहे, हे आकडेवारीनुसार या ठिकाणी जो आयोग गठीत केलेला आहे तो एम्पिरिकल डेटा गोळा करेल, जेणेकरून मागच्या वेळेस मराठा समाजाला देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना महायुती सरकारने आरक्षण दिलं होतं, ते हायकोर्टामध्ये टिकलं होतं, परंतु दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये मराठा समाज मागास सिद्ध करणं हे यामध्ये महाविकास आघाडी अपयशी ठरली होती. त्या त्रुटी दूर करणं, ते ऑब्झर्वेशन जे आहेत हे लक्षात घेऊन हे मागासवर्ग आयोग हा एम्पिरिकल डेटा गोळा करेल. त्याचाही फायदा या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करणे किंबहुना बाजू मांडणे यासाठी त्याचा फायदा होईल.
राज्य लोकसेवा आयोगाच्या भरती प्रक्रियेत एसईबीसी अर्थात सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास वर्गासाठीच्या आरक्षणाचा लाभ घेऊन अर्ज करणाऱ्या उमेदवारांना आता ई डब्ल्यू एस अर्थात आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटासाठीच्या वर्गातून आरक्षणाचा लाभ द्यावा असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं दिले आहेत. या निर्णयामुळे मराठा समाजातल्या तीन हजार चारशे पंच्याऐंशी उमेदवारांचा नोकरीचा मार्ग मोकळा झाला असून या उमेदवारांना ई डब्ल्यू एसमधून नियुक्त्या दिल्या जाणार असल्याचं उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी समाज माध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी भिडेवाडा इथे मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. या स्थळाचं महत्त्व लक्षात घेता मुलींना सावित्रीबाई फुले यांच्या जीवनकार्यातून शिक्षणाची प्रेरणा मिळेल असं स्मारक भिडेवाडा इथे उभारण्यात येईल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. अजित पवार यांनी सकाळी राष्ट्रीय स्मारक भिडेवाडा, महात्मा फुले वाडा आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारकाच्या जागेला भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. भिडेवाडा इथे जागेची मर्यादा लक्षात घेता तज्ज्ञांशी चर्चा करून स्मारकाचा आराखडा तयार करण्यात येईल. बाहेरून पुरातन वास्तू दिसावी आणि आतल्या बाजूला विद्यार्थिनी आणि शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सर्व सुविधा असाव्यात असा प्रयत्न राहील. वाहनतळासाठी देखील व्यवस्था करण्याबाबत परिसरातील जागेचा उपयोग करता येतो का याबाबतही विचार सुरू असल्याचं ते म्हणाले. अडीच एकर क्षेत्रावर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारक उभारण्यात आलंय. या ठिकाणी महिलांना प्रशिक्षण देण्याचं काम सुरू आहे. महात्मा फुले वाडा एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये उभारण्यात आलाय. दोन्ही भाग एकत्र करून विस्तृत स्वरूपाचं जागतिक दर्जाचं स्मारक उभारण्याचा शासनाचा मनोदय आहे असंही त्यांनी सांगितलं. शिवराज्याभिषेकाची साडेतीनशे वर्ष साजरी करण्यासाठी राज्याच्या सांस्कृतिक मंत्रालयानं एकोणचाळीस कोटी रुपयांचा निधी देण्याचा शासन निर्णय जारी केला आहे. त्यानुसार सर्व जिल्ह्यांमध्ये महानाट्याचं आयोजन करण्यात येणार आहे. सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी समाज माध्यमांवर ही माहिती दिली. तसंच स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त सर्व जिल्ह्यांमध्ये महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यासाठी त्र्याहत्तर कोटी रुपये निधी देण्याचा शासन निर्णयही जारी केल्याचं त्यांनी संदेशात म्हटलं आहे.
लातूर जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीनं दोन हजार तेवीस चोवीसच्या राज्यस्तरीय युवा महोत्सवाचं आयोजन एकोणतीस ते एकतीस डिसेंबर दरम्यान उदगीर इथे होणार आहे, अशी माहिती क्रीडा आणि युवा कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. युवकांचा सर्वांगीण विकास करणं, संस्कृती आणि परंपरा जतन करणं, युवकांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांना वाव देणं तसंच राष्ट्रीय एकात्मता वाढीला लावणं या उद्देशानं दरवर्षी या महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. या महोत्सवात राज्यातील प्रसिद्ध लोकनृत्य, लोकगीतं तसंच तृणधान्य उत्पन्न वाढीसाठी विज्ञानाचा वापर आणि सामाजिक विकासात विज्ञानाचं योगदान या संकल्पनेवर आधारित सहभागी कलाकार आपली सा कला सादर करतील. तसंच कथाकथन, पोस्टर, वक्तृत्व, फोटोग्राफी, हस्तकला, वस्त्रोद्योग, युवा प्रॉडक्ट अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात येणार आहे. या महोत्सवातून पुढच्या वर्षी बारा ते सोळा जानेवारी दरम्यान नाशिक इथे आयोजित होणाऱ्या राष्ट्रीय युवा महोत्सवासाठी महाराष्ट्राचा संघ निवडला जाईल. या महोत्सवात राज्यातल्या आठ विभागातल्या आठशे युवा स्पर्धक, परीक्षक तसंच एक शंभर संयोजक असे एकूण नऊशे लोक सहभागी होणार आहेत. हिंदी भाषेला पुढे नेण्यासाठी तिचा अभ्यास करणं गरजेचं आहे, असं पंजाबचे राज्यपाल बनवारीलाल पुरोहित यांनी म्हटलंय. वर्धा जिल्ह्यातील राष्ट्रभाषा प्रांगणात राष्ट्रभाषा प्रचार समितीनं आयोजित केलेल्या एकतीसाव्या प्रचार परिषदेत ते बोलत होते. हिंदी भाषेचा इतर भाषांशी संघर्ष नाही. हिंदी भाषेतलं साहित्य समृद्ध आहे. भाषेचा अभ्यास करताना परीक्षेपुरतं उद्दिष्ट ठेवू नका, तर साहित्यात भर घालण्याचाही मानस असू द्या, असं पुरोहित म्हणाले. महात्मा गांधी यांनी राष्ट्रीय भाषा संवर्धन समिती स्थापन केली असं सांगून हिंदीचा प्रचार आणि प्रसार करण्याचं आवाहन त्यांनी केलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला हिंदी शिकण्यासाठी आलेल्या ईशान्य भारतातल्या विद्यार्थ्यांनी हिंदी गीतं सादर करून उपस्थितांचं स्वागत केलं. हिंदी भाषा संवर्धनात महत्त्वपूर्ण योगदानासाठी दिल्या जाणाऱ्या पुरस्कारांचं वितरणही यावेळी करण्यात आलं. औषधाचा अंतिम उद्देश रोग्याला त्याचं आरोग्य मिळवून देणं हा आहे. त्यामुळे कोणत्याही उपचार पद्धतीतलं औषध असलं तरी आजारी व्यक्तीसाठी फायदेशीर असलं पाहिजे, असं मत टाटा मेमोरियल सेंटरचे माजी संचालक डॉक्टर राजेंद्र बडवे यांनी व्यक्त केलं. मुंबईतल्या वरळी इथे असलेल्या केंद्रीय आयुर्वेदिक संशोधन संस्थेच्या सदतीसाव्या स्थापना दिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. आयुष मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या C C R A S कारीच्या वतीनं आयोजित पहिलं भाषण करण्याचा मान डॉक्टर बडवे यांना देण्यात आला. यावेळी पोदार आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजच्या अधिष्ठाता डॉक्टर संपदा संत प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. सध्या ही संस्था बाह्यरुग्ण विभाग, panchakarma, physiotherapy, clinical lab service अशा सेवा देते. तसंच वेगवेगळे संशोधन प्रकल्पही संस्थेमार्फत राबवले जातात.
अयोध्येत राम मंदिराचं उद्घाटन जानेवारी महिन्यात होणार असून यानिमित्त ठाणे जिल्ह्यातल्या डोंबिवली इथे एक महिन्यासाठी उत्सव साजरा करण्यात येणार आहे. यासाठी डोंबिवली जिमखान्याच्या मैदानात भव्य श्रीराम मंदिर उभारण्यात आलं असून मंदिरात सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते श्रीरामाच्या प्रतिमेचं पूजन करून या उत्सवाचं आज उद्घाटन करण्यात आलं. यावेळी डोंबिवलीतल्या सर्व सांस्कृतिक संस्थांनी एकत्रितपणे तयार केलेल्या श्रीराम यांच्यावर आधारित गीत लॉन्च करण्यात आलं. अठ्ठावीस जानेवारीपर्यंत हे मंदिर नागरिकांना पाहता येणार आहे. या उत्सवात एका महिन्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जाणार आहे. यामध्ये गीत रामायण तसंच श्रीरामचरित मानस सादर केलं जाणार आहे. तसंच श्रीरामाची यशोगाथा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी विशेष कार्यक्रमाचं आयोजनही करण्यात आलं आहे.
त्यावेळेचं असणारं योगदान हे फार महत्त्वाचं आहे. प्रत्येक हिंदू मनामनामध्ये असं वाटत होतं की भव्य असं श्रीरामाचं मंदिर उभं राहिलं पाहिजे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जो प्रयत्न केला आणि त्यांच्या प्रयत्नामुळे हे साकार झालंय, ही वस्तुस्थिती कोणालाही नाकारता येणार नाही. आणि म्हणून आज हा संपूर्ण देशामध्येच नाही, विदेशामध्ये सर्व ठिकाणी वेगवेगळ्या भागांमधून, वेगवेगळ्या समाजांमधून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जे पाचशे वर्षात घडलं नाही ते करून दाखवलं, म्हणून सर्व ठिकाणी त्यांचं अभिनंदन होत आहे.
आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
हम अपना भविष्य खुद बनाएंगे, हम अपना भाग्य खुद तय करेंगे।
भविष्यातील भारत आपल्याच हातात आहे. अजूनही संधी आहे देशाच्या निर्माणात एकजूट होण्याची. ते म्हणतात ना, उशिरा का होईना पण आले खरे. करदाता कृपया लक्ष द्या. जर आपण अजूनही निर्धारण वर्ष दोन हजार तेवीस चोवीस चे आपले रिटर्न फाईल केले नसेल तर आपण आपले टॅक्स रिटर्न लेट फी सह एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत फाईल करू शकता. आणि जर आपण निर्धारण वर्ष दोन हजार तेवीस चोवीस चे आपले टॅक्स रिटर्न देय तारखेच्या आधी फाईल केले असेल तर आपण आपले रिवाइज्ड रिटर्न लेट फी शिवाय एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत फाईल करू शकता. लक्षात ठेवा, निर्धारण वर्ष दोन हजार तेवीस चोवीस चे टॅक्स रिटर्न भरण्याची अंतिम तारीख आहे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस. प्रत्येक आयकरदाता एक राष्ट्र निर्माता.
विकसित भारत संकल्प यात्रेनं आणखी एक मैलाचा टप्पा गाठलाय. दर्जेदार आरोग्य सुविधा जनतेपर्यंत पोहोचवण्याच्या सरकारच्या उपक्रमांतर्गत एक कोटीपेक्षा जास्त आयुष्मान कार्डांची निर्मिती झाली आहे. या कामगिरीबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आनंद व्यक्त केलाय. विकसित भारत संकल्प यात्रेचा उद्देश सरकारी योजनांचा लाभ सर्व पात्र नागरिकांपर्यंत पोहोचवणं हा आहे, असा पुनरुच्चार मोदी यांनी या कामगिरीवर प्रतिक्रिया देताना व्यक्त केला आहे. केंद्र सरकार राबवत असलेल्या विविध लोककल्याणकारी योजनांची माहिती देशातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्यासाठी पंधरा नोव्हेंबरपासून विकसित भारत संकल्प यात्रा गावागावातून मार्गक्रमण करत आहे. अठ्ठावीस नोव्हेंबरपासून हीच यात्रा शहरी भागातूनही मार्गस्थ होत आहे. पाहूया नागरिकांशी संवाद साधत या यात्रेची वाटचाल कशाप्रकारे सुरू आहे त्याचा आढावा. पुण्यात विकसित भारत संकल्प यात्रेचं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं रहाटणी इथे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थितांनी विकसित भारताच्या संकल्पाची शपथ घेतली. यात्रेत उज्ज्वला गॅस योजना, रोगनिदान आणि उपचार शिबिर, प्रधानमंत्री स्वनिधी योजना, नवीन आधार कार्ड तयार करण्याचे स्टॉल लावण्यात आले होते. कार्यक्रमात रहाटणीमधल्या नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. पालघर जिल्ह्यात नगरपरिषद क्षेत्रातल्या विकसित भारत संकल्प यात्रेला आजपासून सुरुवात झाली. पालघर नगरपरिषद क्षेत्रातल्या पाचवली इथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी पीएम स्वनिधी योजना, आयुष्मान भारत, उज्ज्वला गॅस, आरोग्य तपासणी शिबिर, आधार अपडेशन यासारख्या शिबिरांचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरांना भेट देणाऱ्या नागरिकांना केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. तसंच पात्र लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात आली. आरोग्य शिबिरामध्ये नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली.
योजनेमधून मी दहा हजाराचं लोन घेतलं होतं. याची मला माहिती नगर परिषदवाल्यांनी दिली होती. घेतलेलं आहे. माझं हार फुलांचं दुकान आहे. पहिले माझं दुकान एकदम व्यवस्थित चालत नव्हते. जसं दहा हजाराचं लोन घेतलं तसं अ, धंद्यामध्ये एकदम प्रॉफिट चालू झाला. एक वर्षामध्ये हा मी लोन पूर्ण केलेला आहे. त्याच्यानंतर मी परत दहा वीस हजारासाठी हा लोन परत अप्लाय केलेला आहे. त्यावेळीची परिस्थिती थोडी कठीण होती. जसं लोन घेतलं तसं प्रॉफिट पण वाढत गेलं आणि आता घरात मला कोणाकडे पैसे मागायची गरज सुद्धा लागली नाही.
विकसित भारत संकल्प यात्रा नाशिक शहरातल्या मिलिंद नगर झोपडपट्टी परिसरात पोचली. या कार्यक्रमात केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी सहभाग घेत विविध योजनांच्या लाभार्थ्यांशी संवाद साधला. कार्यक्रमात कराड यांच्या हस्ते लाभार्थ्यांना लाभांचं वाटप करण्यात आलं. तसंच त्यांच्या हस्ते विकसित भारत यात्रेच्या दिनदर्शिकेचं आणि पुस्तिकेचं अनावरण झालं. त्यानंतर त्यांच्या हस्ते यात्रेला हिरवा झेंडा दाखवून पुढच्या ठिकाणी मार्गदस मार्गस्थ करण्यात आलं.
आमचा एक छोटासा घरगुती व्यवसाय होता मिरची मसाल्याचा. त्या व्यवसायाला वाढवण्याकरिता पी एम स्वनिधी ह्या योजनेतनं मला दहा हजार मिळाले. दहा हजार मिळाल्यानंतर मी माझा स्वतःचा व्यवसाय स्थिर करण्याचा किंवा वाढवण्याचा प्रयत्न केला आणि तो वाढवल्यानंतर मला स्वतःला एक असं स्वावलंबी असल्याचा अनुभव मिळाला. आज माझा परिवार आणि मी माझ्याकडून माझ्या कुटुंबाला काहीतरी थोड्या नाही थोड्या पैशांची मदतही होते, एक पाठबळ मला ते मिळालं.
माझं पान सेंटर आहे गरगडी चौकात. मी पी एम स्वनिधी योजनाची लाभार्थी आहे. दहा हजार रुपये मला लॉकडाऊनमध्ये जे मिळाले त्याचा मला खूप लाभ झाला. मी त्याच्यानंतर माझं भांडवल वाढवलं, मला त्याच्यात खूप फायदा मिळाला.
दोन हजार चोवीस हे नवीन वर्ष सुरू व्हायला काही दिवसांची प्रतीक्षा बाकी आहे. सरत्या वर्षाला निरोप देताना या वर्षातल्या नानाविध घडामोडींचा आढावा घेऊया दूरदर्शन सह्याद्रीच्या दृष्टिक्षेप या कार्यक्रमातून. तेव्हा पाहायला विसरू नका दृष्टिक्षेप दोन हजार तेवीस.
या वर्षभरातल्या महत्त्वाच्या घटनांचा आढावा घेणार आहोत दृष्टिक्षेप दोन हजार तेवीस या तीन भागांच्या मालिकेतून. तेव्हा पाहायला विसरू नका एकोणतीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीत रोज रात्री साडेनऊ ते साडेदहा या वेळेत दृष्टिक्षेप दोन हजार तेवीस फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
भारत आणि ऑस्ट्रेलिया महिला क्रिकेट संघादरम्यान सुरू असलेल्या मालिकेतल्या एकमेव क्रिकेट कसोटी सामन्यात ऑस्ट्रेलियाच्या दिवसअखेर पाच गडी बाद दोनशे तेहतीस धावा झाल्या आहेत. ऑस्ट्रेलियाच्या ताहलिया मॅग्रा हिनं सर्वाधिक त्र्याहत्तर धावा केल्यात. भारताच्या हरमनप्रीत कौर आणि स्नेहा राणा यांनी प्रत्येकी दोन खेळाडूंना बाद केलं. मालिकेत दिवसाची सुरुवात भारतानं कालच्या सात बाद दोनशे तीनशे शहात्तर धावसंख्येवरून केली. भारतानं आजच्या सामन्यात सर्व गडी बाद चारशे सहा धावा केल्या. ऑस्ट्रेलियाच्या ॲशले गार्डनरनं सर्वाधिक चार गडी बाद केले. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल पस्तीस, किमान वीस, नागपूर एकोणतीस आणि चौदा, पुणे एकतीस आणि तेरा, छत्रपती संभाजीनगर तीस आणि तेरा, नाशिक एकतीस आणि तेरा, कोल्हापूर तीस आणि सतरा, रत्नागिरी छत्तीस आणि वीस, सोलापूर बत्तीस आणि पंधरा आणि अमरावती कमाल एकतीस आणि किमान चौदा अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
देशातल्या सर्व स्तरातल्या महिलांच्या सामाजिक आणि आर्थिक उन्नतीसाठी सरकार प्रयत्नशील, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. राष्ट्रपती आज राजस्थान दौऱ्यावर. पोखरण इथे फील्ड फायरिंग रेंजवर लष्कराच्या मारक क्षमतेची केली पाहणी. सर्वोच्च न्यायालयानं मराठा आरक्षणाची क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारली. चोवीस जानेवारीला सुनावणी. मराठा समाजाच्या बाजूनं सरकार भक्कमपणे उभं, सर्वतोपरी प्रयत्न करणार मुख्यमंत्री. सावित्रीबाई फुले यांच्या जीवनकार्यातून मुलींना शिक्षणाची प्रेरणा देणारं स्मारक भिडेवाडा इथे उभारणार, उपमुख्यमंत्री अजित पवार. विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून एक कोटीहून अधिक आयुष्मान कार्डाचा टप्पा पार केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून कौतुक. आणि मुंबईत भारत आणि ऑस्ट्रेलिया महिला क्रिकेट संघात सुरू असलेल्या कसोटी सामन्यात आज दिवसअखेर ऑस्ट्रेलियाचे पाच गडी बाद, दोनशे तेहतीस धावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता पुढच्या बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.